नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. शेतकऱ्यांना खुशखबर, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर रुपये दोन कोटी तेवीस लाख पंच्याण्णव हजार इतका निधी जमा होणार आहे. एक शासन निर्णय सरकारकडून काढण्यात आलेला असून या शासन निर्णयाद्वारे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही रक्कम मदत म्हणून दिली जाणार आहे. तर या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. शेतकरी मित्र हो, राज्य शासनाकडून मे दोन हजार तेवीसमध्ये राज्यातील विविध जिल्ह्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेतीपिके नुकसानीसाठी बाधितांना मदत देण्यासंदर्भातला शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. आणि मित्र हो, हा जो शासन निर्णय आहे तो दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी सरकारकडून निगर्मित काढण्यात आलेला आहे. अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान इनपुट सबसिडी स्वरूपात एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर बाबी इतर मान्य बाबीकरिता देखील विहित दराने मदत देण्यात येते. शासन निर्णय महसूल व वन विभाग क्रमांक सी एल एस दोन हजार बावीस प्रकरण क्रमांक तीनशे एकोणपन्नास म तीन दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार तेवीस अन्वये राज्यात विविध नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीकरिता मदत देण्यासाठी राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे सुधारित दर व निकष दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार बावीसपासून लागू करण्यात आलेला आहेत. राज्यात माहे मार्च, एप्रिल व मे दोन हजार तेवीस या कालावधीत पडलेल्या अवेळी पावसामुळे मुख्यत्वे शेती पिकांचे नुकसान झाले आहे. अवेळी पाऊस ही राज्य शासनाने घोषित केलेली आपत्ती असून शेती पिकांचे नुकसान तेहतीस टक्केपेक्षा जास्त असल्यास जेवढ्या क्षेत्राचे नुकसान झाले आहे तेवढ्या क्षेत्राकरिता दोन हेक्टर मर्यादेत विहित दराने निविष्ट अनुदान स्वरूपात शेतकऱ्यांना मदत देण्यात येते. राज्यात मार्च दोन हजार तेवीस या कालावधीत झालेल्या अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिके व इतर नुकसानीबाबत अनुज्ञेय दराने शेतकऱ्यांना मदत देण्याबाबत आवश्यक ते आदेश वर नमूद दिनांक दहा एप्रिल दोन हजार तेवीस, दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार तेवीस, दिनांक सतरा मे दोन हजार तेवीस, दिनांक पाच जून दोन हजार तेवीस, दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार तेवीस, पंचवीस सप्टेंबर दोन हजार तेवीस व दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार निगर्मित करण्यात आले आहे. आता मे दोन हजार तेवीसमधील शेती पिकाच्या नुकसानीकरिता विभागीय आयुक्त नाशिक यांच्याकडून निधी मागणीचा प्रस्ताव, त्यानुसार निधी वितरणास मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन सुद्धा होती. त्यानुसार शासन निर्णय घेण्यात आलेला असून यामध्ये मे दोन हजार तेवीस या कालावधीत राज्यातील विविध जिल्ह्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेतीपिके नुकसानीसाठी बाधितांना मदत देण्याकरिता राज्य शासनाच्या निधीतून वर नमूद क्रमांक अनुक्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार शेतीपिके नुकसानीसाठी एकूण रुपये दोन कोटी तेवीस लाख पंच्याण्णव हजार इतका निधी खालील प्रपत्रात दर्शविल्यानुसार जिल्हानिहाय वितरित करण्यास शासनाने मंजुरी देण्यात आलेली आहे. शासनाने मंजुरी दिलेली आहे. शेतकरी मित्र हो, मे दोन हजार तेवीसमध्ये जो काही अवकाळी पाऊस झालेला होता त्या अवकाळी पावसाची नुकसान भरपाई म्हणून ही मदत देण्यात येत आहे. यामध्ये नंदुरबार जिल्ह्यातील जे शेतकऱ्यांची संख्या आहे, बाधित शेतकऱ्यांची जे संख्या आहे ते चौपन्न आहे आणि या चौपन्न शेतकऱ्यांना पाच लाख छप्पन हजार इतका निधी देण्यात येणार आहे. तर जळगाव जिल्ह्यातील जे शेतकऱ्यांची संख्या आहे ते एक हजार एकशे अडतीस असून या जिल्ह्यातील या बाधित शेतकऱ्यांना एक कोटी सत्तावीस लाख एकोणनव्वद हजार रुपये इतका निधी देण्यात येणार आहे. तेच अहमदनगर जिल्ह्यातील जी काही बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे ती आठशे एक्क्याण्णव आहे आणि या आठशे एक्क्याण्णव शेतकऱ्यांना नव्वद लाख पन्नास हजार इतका निधी देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आपल्या लक्षात आलंच असेल की मे दोन हजार तेवीसमध्ये या तीन जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं होतं त्या नुकसानीच्या भरपाईसाठी म्हणून ही नुकसान भरपाई देण्यात येत आहे.